महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा तालुक्यातील गौळपेंड येथील सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळाला पोलीस दलाकडून आदर्श मंडळ पुरस्कार. जिल्हा पोलीस दलातर्फे ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत आयोजित आदर्श दुर्गा उत्सव मंडळ स्पर्धेत तालुक्यातील गौळपेंड येथील सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळाची आदर्श मंडळ म्हणून निवड झाली आहे. या यशाबद्दल मंडळाला प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. नवदुर्गा उत्सव हा नवचैतन्याचा उत्सव मानला जातो. या पार्श्वभूमीवर यवतमाळ जिल्हा पोलीस दलाने जिल्हा स्तरावर आदर्श दुर्गा उत्सव मंडळ स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेत गौळपेंड येथील सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळाने उत्कृष्ट कामगिरी करीत आदर्श मंडळाचा मान मिळवला. यवतमाळ जिल्हा पोलीस दलाच्या वतीने मंडळाला प्रशस्तीपत्र प्रदान करून त्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी जिल्हाधिकारी श्री विकास मीना साहेब तसेच पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता व ज्ञानोबा देवकते, वाहतूक पोलीस निरीक्षक यांनी मंडळाचे हार्दिक अभिनंदन केले. त्यांनी मंडळाच्या सामाजिक बांधिलकी आणि उत्सवाच्या उत्कृष्ट आयोजनाबद्दल कौतुक केले. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी या सन्मानाबद्दल आनंद व्यक्त करत यापुढेही सामाजिक उपक्रम आणि उत्सवाचे आदर्श आयोजन करण्याचा संकल्प व्यक्त केलाय. या यशाबद्दल गौळपेंड येथील सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळावर सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.